अ, माझं नाव पौर्णिमा सचिन पोटे. मी केडगाव, अहमदनगर इथून आहे. अ, मी माझं ट्वेल्थ केडगाव इथून रेसिडेन्शियल कॉलेजमधनं केलेलं आहे. मी आता पुण्यामध्ये पी सी सी आर कॉलेजमध्ये कम्प्युटर इंजिनिअरिंग ब्रांच आहे. तर ही complete admission process, from receiving the notification from the C E T cell about the form filling up till the spot round, EnrollEngineer had played a very crucial role in my admission process. Me enrol engineer enrol इंजिनियरशी connected झाली एका त्यांच्या सेशन, टॉपर सेशनमुळे. अ, त्यानंतर मला कळलं की त्यांच्या टेस्ट सिरीज आहेत, सो मी त्यासाठी अप्लाय केलं. अ, नंतर त्यांनी नोट्स प्रोव्हाइड केले एच एस सीसाठी, which was very helpful for the twelfth. त्यानंतर अ, मी सी ई टी दिल्यानंतर मला समजलं की त्यांची काउन्सिलिंग बॅच आहे. मी सो त्यासाठी अप्लाय केलं. लाईक ही कम्प्लीट प्रोसेस खूप, लाईक मला असं वाटत होतं खूप नॉलेज लागेल, prior knowledge, but I was completely chill throughout the process because of the counselling batch. फक्त एच एस सी किंवा सी ई टीसाठी नाही, फर्स्ट इंजिनिअरिंग फर्स्ट इयर इंजिनिअरिंगसाठी पण ते खूप हेल्पफुल, खूप हेल्प करत आहात. लाईक कोणता डोमेन, काय रिलेटेड इन्फॉर्मेशन सगळी प्रोव्हाइड करत आहात. So thank you, EnrollEngineer teams, to all the members for giving extremely knowledgeable information about the admission process. Thank you.